शीतल सावलीला पाखर झाली गोळा. माझी माय माऊली ग विश्रांतीचा पानमळा. माझी माय माऊली ग विश्रांतीचा पानमळा. जीव माझा जड झाला जावा बघती वाकुनी. माय माऊली माझी आली काम धंदा टाकुनी. माय माऊली माझी आली काम धंदा टाकुनी. वाटच्या वाटसरा रुपया देते मी तुला काढून. माझ्या माहेराची खुशाली सांग मला येऊन. माझ्या माहेराची खुशाली सांग मला येऊन. मायव तुझ्या घरी राज केलं मी लेकीवाणी. कपाळाचं कुंकू जसं गिरवते तुपावानी. कपाळाचं कुंकू जसं गिरवते तुपावानी. मायव तुझ्या घरी मी सुखाची चांदणी. थंड रांजणाचं पाणी सूर्य डोलते अंगणी. थंड रांजणाचं पाणी सूर्य डोलते अंगणी. मायव तुझ्या घरी मी राज केलं रावणाचं. उचललं नाही ताट पुढचं जेवणाचं. उचललं नाही ताट पुढचं जेवणाचं.